हरे कृष्ण. आज आपण भगवत श्रीमद भागवतम चर्चेमध्ये सगळ्यांचं स्वागत करत आहोत. सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण श्रीमद भागवतम स्कंद दुसरा अध्याय आठ, परीक्षित महाराजांचे प्रश्न या अध्यायातील तेवीस आणि चोवीस या दोन श्लोकांचा अभ्यास करण्याचा प्रयत्न करणार आहोत. या श्लोकांमधून आपल्याला परमेश्वराचे पूर्ण स्वातंत्र्य आणि खऱ्या शिष्याची विचारपूस आणि गुरूंची कृपा कशी असते याविषयी आपल्याला मार्गदर्शन मिळणार आहे. सुरू करूया. ओम नमो भगवते वासुदेवाय.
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 नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयं उदीरयेत्. नष्टप्रायेषु भद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवती उत्तम श्लोके भक्ती भवती नैष्टिकी. हरे कृष्ण. श्लोक क्रमांक तेवीस आणि चोवीस. यथा आत्मतंत्र भगवान
यथा आत्मतंत्र भगवान
विक्रीडति आत्ममायया
विक्रीडति आत्ममायया
विसृज्य वा यथा मायां
विसृज्य वा यथा मायां
उदास्ते साक्षिवत् विभुः
उदास्ते साक्षीवत् विभुः.
सर्वम् एतच्च भगवन्
सर्वमेतच्च भगवन्
पृच्छत मे अनुपूर्वशः
पृच्छतः मे अनुपूर्वशः.
तत्त्वतः अर्हसि उदाहर्तुं
तत्त्वतः अर्हसि उदाहर्तुं
प्रपन्नाय महामुने.
प्रपन्नाय महामुने.
यथा आत्मतंत्र भगवान विक्रीडति आत्ममायया विसृज्य वा यथा मायां उदासे साक्षिवत् विभुः सर्वम् एतच्च भगवान् पृच्छत मे अनुपूर्वशः तत्त्वतः अर्हसि उदाहर्तुं प्रपन्नाय महामुने. भाषांतर तेवीस. स्वतंत्र से परमपुरुष श्री भगवान आपल्या अंतरंगा शक्तीच्या योगाने आपल्या लीलांचा आनंद घेतात आणि विनाशसमयी त्या लीलां बहिरंगा शक्तीला प्रदान करून स्वतः त्या सर्वात साक्षी राहतात. हे भगवत प्रतिनिधी महर्षी महामुने, मी जे काय विचारले आणि विचारताना प्रारंभापासून मी जे विचारले नसेल त्या संबंधात आपण कृपया माझी जिज्ञासा तृप्त करावी. मी आपणास पूर्णपणे शरण आलो आहे, म्हणून कृपया संदर्भातील पूर्ण ज्ञान आपण मला प्रदान करावे. ओम ज्ञानतिमिरन्दस्य ज्ञानांजन शलाकया चक्षुर्मिलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. श्री चैतन्य मनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं. वंदेऽहं श्री गुरोः श्रीयुतपदकमलं श्री गुरून् वैष्णवांच श्रीरूपं साग्रजातं सगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं कृष्ण चैतन्य देवं श्री राधा कृष्ण पादान सगण ललिता श्री विशाखान्वितांच. नमो ओम विष्णुपादाय कृष्ण प्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामिनिते नामिने. नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे. वाञ्छा कल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण हरे कृष्ण Krishna Krishna Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare. Hare Krishna Hare Krishna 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 Hare Hare, Hare Ram Hare Ram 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 Hare Hare Krishna. आज आपण स्कंद दुसरा अध्याय आठ परीक्षित महाराजांचे प्रश्न आणि तेवीस आणि चोवीस श्लोक क्रमांक समजून घेत आहोत. तेविसाव्या श्लोकामध्ये अं परीक्षित महाराजांनी शुकदेव गोस्वामींना विचारले की परमपुरुष जे भगवान आहेत ते स्वतंत्र आहेत आणि ते आपल्या अंतरंग शक्तीच्या योगाने ज्या लीला करतात त्यांचा ते आनंद घेतात आणि ज्या वेळेला प्रलय करायचा असतो, विनाश करायचा वेळ येते, त्यावेळेला ते काय करतात, बहिरंग शक्तीला प्रदान करून देतात ते सगळं आणि स्वतः मात्र साक्षी म्हणून असतात. हे अंतरंग आणि बहिरंग शक्तीचे काय कार्य ते याच्यात सांगण्यात आलेलं आहे. आणि चोवीसाव्या श्लोकात त्यांनी शुकदेव गोस्वामींना भगवत प्रतिनिधी महर्षे आणि महामुने या दोन शब्दांनी त्यांचं अ उद्गार म्हणजे त्यांच्याविषयी उद्गार काढलेले, अनुमोदन केलेलं आहे.
अनुमोदन केलं.
आणि त्यांनी त्यांना सांगितलंय की मी जे काय विचारले सुरुवातीपासून, म्हणजे आपण बघितलं भागवतमच्या पहिल्या स्कंदाच्या एकोणविसाव्या अध्यायात त्यांनी सुरुवात केलेली विचारायला, तर तेव्हापासून आतापर्यंत जे जे काय प्रश्न विचारलेत आणि जे विचारले नाहीयेत ते सुद्धा मला तुम्ही सांगावेत. त्याची त्याच्याविषयी मला खूप जिज्ञासा आहे, जाणून घ्यायची इच्छा आहे. आणि मी का जाणून घ्यायचं आहे आणि का सांगायचंय तुम्ही, कारण मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलेलो आहे आणि माझी जिज्ञासा आहे आणि मला ते पूर्ण ज्ञान तुम्ही संदर्भ देऊन, उदाहरण देऊन ते तुम्ही मला स्पष्ट करून सांगावं, अशी ते त्यांना विनंती करतात.
म्हणजे ते योग्य गुरुकडे गेलेले, त्यांनी त्यांची परीक्षा पाहण्यासाठी प्रश्न नाही विचारले, तर त्यांनी विनवणी करून त्यांच्याकडून जाणून घेण्यासाठी प्रश्न विचारलेले आहेत. तसंच आपण सुद्धा योग्य गुरूंकडे जाऊन आपल्या प्र-, प्रश्नांचा, आपल्या मनात जे संशय असतात त्याविषयी आपण विचारपूस करावी, हेच आपल्याला त्याच्यावरून शिकायला मिळेल. प्रभूजी आपल्याला सुंदर सोप्या भाषेत समजून सांगते. हरे कृष्ण.
हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. पाहायला गेलं तर पहिली गोष्ट जी इथे आपल्या लगेच लक्षात येते ती म्हणजे काय, तर भगवंतांची पूर्ण स्वतंत्रता. की भगवंत सर्वस्वी स्वतंत्र आहे. जसं आपण इथे पाहतो, आजपर्यंत आपण एवढ्या स्कंदा, पहिल्या स्कंदामध्येही पाहिलंय, दुसऱ्या स्कंदातही सुरुवातीला आपल्याला कळालंय की भगवंत काय आहेत, आत्माराम आहेत आणि सर्वस्व स्वतंत्र आहेत. ते त्यांच्या अंतर्गत शक्तीने लीलांचा आनंद घेतात. आणि संहाराच्या वेळी काय होतं, जसं आपण पाहिलं की प्रलय होतो. संहार म्हणजे काय, तर प्रलय. तर ते त्यांच्या ज्या लीला आहेत त्या लीलांना बाह्य शक्तीकडे सोपवतात. बाबा ठीक आहे, आता बाह्य शक्ती तू सांभाळ सगळं काही, म्हणजे काय माया. आणि ते मस्तपैकी त्याचं सगळं काय करत असतात, एक अ, काय म्हणूया, लक्ष देऊन फक्त पाहत राहतात.
साक्षी.
तर लीलांचे रहस्य पहा भगवंतांचे. पुतनावध बालक असूनही भगवंतांनी त्यांच्या अंतर्गत शक्तीने तिला मारलं. व तिचा पूर्ण जो जीव आहे, प्राणवायू आहे, तो त्यांनी पूर्णपणे हिसकावून घेतला. आता कुठल्या दुसऱ्या बालकाला हे शक्य आहे का? हे काय दाखवतं, भगवंतांचे दैवी स्वरूप, दैवी गुण. जेव्हा त्यांना लक्षात येतं की आता मला काहीतरी लीला करायची, ते त्यांच्या मर्जीने कधी कशी लीला करू शकतात. एवढंच काय, यदुकुलाच्या संहारामध्येही त्यांची लीला आहे बा. जेव्हा त्यांना या जगातून परत जायचं होतं, इथे विदा घ्यायची होती, तेव्हा त्यांनी काय केलं, स्वतःच्या वंशाचा परस्पर विनाशाचा खेळ रचला आणि निघून गेले. आणि त्यांच्यावर त्याचा काहीही परिणाम देखील झाला नाही. तर भगवंत काय, फक्त साक्षी स्वरूप राहतात. सर्व काही घडवून आणूनही भगवंत केवळ साक्षी म्हणून पाहत राहतात, ते बंधनात येत नाही किंवा कधी प्रभावितही होत नाही. आणि इथेच आपल्या लक्षात येतं भगवंतांच्या पूर्ण स्वातंत्र्याचा धडा. ते कोणावर अवलंबून नाही, कोणत्याही कर्म नाही, बंधनात नाही, ते सर्व कारणांचे कारण आहेत, तरीही स्वतः अकर्म अर्थात कर्ममुक्त राहतात. कारण तिथे काय आहे, अनादिर आदिर गोविंद.
आणि अशा कृष्णाविषयी, अशा परमसत्याविषयी जाणण्याची जबाबदारी कोणाची असते? तर शिष्याची असते. शिष्याला त्याची जिज्ञासा हवी लागते. आणि जेव्हा अशी जिज्ञासा घेऊन तो एका पारंपरिक योग्य गुरुकडे जातो, तेव्हा गुरूंची देखील त्याच्यावर कृपा होते. आपण ऐकत आलोय नियमित श्रवण कीर्तनाचं महत्व किती जास्त आहे. जी साधना नियमित केली जाते, नित्य केली जाते, तिचा स्थायी परिणाम होतो. आणि जो चालू बंद चालू बंद, स्टार्ट स्टॉप स्टार्ट स्टॉप, ते फक्त काय असतं? क्षणिक असतं. भगवंतांचे नाव, भागवत श्रवण हे प्रेमप्राप्तीचं श्रेष्ठ साधन आहे आणि म्हणून ते सदैव नित्यप्रमाणे करले जायला पाहिजे. भगवंत चौथ्या अध्यायातील चौतीसाव्या श्लोकात स्वतः अर्जुनाला सांगतात, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपत्यक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिनः तत्वदर्शिनः. की सत्य जाणून घेण्यासाठी गुरूंच्या जवळ जा, त्यांच्याकडे नम्रपणे जिज्ञासा करा आणि त्यांची सेवा करा. स्वरूप शुद्ध व्यक्ती तुम्हाला ज्ञान देऊ शकतात, कारण त्यांनी सत्याचे दर्शन केले. आत्मसाक्षात्कार मार्ग निसंशय कठीण आहे बघा. म्हणूनच भगवंतांनी उपदेश केला की त्यांच्यापासून सुरू झालेल्या परंपरेतील प्रामाणिक गुरूंची शरण घ्या. या परंपरेच्या सिद्धांताचे पालन केल्याशिवाय कोणीही प्रामाणिक गुरु बनू शकत नाही. आणि भगवान तर हे आदी गुरु आहेत. म्हणूनच गुरु परंपरेतील व्यक्तीच आपल्या शिष्याला भगवंतांचा संदेश देऊ शकतात. स्वतःच्या मनाने बनवलेल्या पद्धतींनी कोणीही स्वरूप सिद्ध होऊ शकत नाही, जसं आजकाल काही मूर्ख ढोंगी करतात. परंतु भागवतम मध्ये आपण पुढे सहाव्या स्कंदात तिसऱ्या अध्यायात एकोणावीसव्या श्लोकात पाहणार आहोत की जिथे म्हटलंय धर्मम तु साक्षात भगवत प्रणीतम, ते धर्म मार्गाची स्थापना स्वतः भगवंतांनी केली आहे. त्यामुळे मनोधर्म किंवा कोरड्या तर्काने खरा मार्ग मिळू शकत नाही. तसंच ग्रंथांचा स्वतंत्र अभ्यास केल्यानेही कोणी आध्यात्मिक जीवनात प्रगती करू शकत नाही. ज्ञान प्राप्तीसाठी प्रामाणिक गुरूंची शरण घ्यावीच लागते. अशा गुरूंना पूर्णपणे समर्थपणे स्वीकारावे आणि अहंकार रहित होऊन त्याप्रमाणे त्यांची सेवा करावी. स्वरूपसिद्ध गुरूंच्या प्रसन्नतेतच आध्यात्मिक प्रगतीचं रहस्य दडलंय. आणि जेव्हा नम्र भाव आणि जिज्ञासेच या दोघांचं मिश्रण होतं ना, तेव्हा त्या मिश्रणाने आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होतं. तर नम्रता आणि सेवेशिवाय विद्वान गुरूंना केलेलं जिज्ञासा प्रभावी ठरत नाही. प्रत्येक शिष्याला गुरुची परीक्षा द्यावी लागते, त्या परीक्षेत उत्तीर्ण व्हावं लागतं. आणि जेव्हा गुरु शिष्यातील खरी इच्छा पाहतात तेव्हा ते स्वतःहून शिष्याला आध्यात्मिक ज्ञानाचा आशीर्वाद देतात.
प्रभुपादजी अंधानुकरण आणि निरर्थक जिज्ञासा यांची नेहमी निंदा करतात. जसं भगवद्गीतेमध्ये त्या चौथ्या अध्यायातील चौथ्या श्लोकातही आलाय की शिष्याने केवळ नम्रपणे ऐकू नये, तर नम्र भाव, सेवा आणि जिज्ञासेद्वारे गुरूंकडे स्पष्ट ज्ञान प्राप्त करावे. प्रामाणिक गुरु स्वभावाने शिष्यावर दयाळू असतात, त्यामुळे शिष्य नम्र आणि सेवेत तत्पर असेल तर ज्ञान आणि जिज्ञासेचे आदान प्रदान पूर्ण होत. आणि इथेच जिज्ञासेचे महत्व आहे. ओ विद्यांत सूत्राची सुरुवातच बघा ना, आपण पहिल्या स्कंदातील पाहिलंय, अथ तो ब्रह्म जिज्ञासा, की आता आत्म्याला परमसत्य जाणण्याची जिज्ञासा करा. जोपर्यंत ही जिज्ञासा जागृत होत नाही तोपर्यंत गुरूंची शरण घेणे केवळ औपचारिक आहे. तर परीक्षित महाराज केवळ त्यांच्या मनातील प्रश्न विचारत नाहीत, तर ते असेही विनंती करतात, ज्या गोष्टी मी विचारू शकलो नाही त्या सुद्धा मला सांग. तर परीक्षित महाराज आपल्याला आदर्श देत आहे की शिष्याने हेही स्वीकारलं पाहिजे की हे गुरुदेव, मला बरेच काही विचारायलाही येत नाही, पण तुम्ही मला सर्व काही सांगा. याचा अर्थ काय, तर शिष्याचं हृदय पूर्णपणे गुरूंसमोर समर्पित असायला पाहिजे. आणि ह्या श्लोकात गुरूंचं कर्तव्य देखील येत आहे की खरा गुरु शिष्याच्या कल्याणासाठी नेहमी तत्पर असतो. शिष्याची आध्यात्मिक प्रगती हेच गुरुचं ध्येय आहे, केवळ औपचारिक उपदेश देणं नाही. गुरुला माहित असतं की शिष्याने काय विचारलंय आणि काय विचारायचं राहिलंय, आणि तो शिष्याला सर्व प्रकारे मार्गदर्शन करतो. दाखवण्यापुरतं शिष्य बनून उपयोग नाही, खरा शिष्य बनणं आवश्यक आहे. केवळ नावापुरतं शिष्य बनणं व्यर्थ आहे. आत्मसाक्षात्काराची जिज्ञासा नसेल तर गुरूंशी संबंध जोडणं हा केवळ दिखावा आहे. परीक्षित महाराज आपल्याला शिकवतात की प्रश्न विचारण्याची प्रवृत्ती ही गंभीर आणि आध्यात्मिक असावी. नचिकेत आणि यमराजाचंच उदाहरण घेऊया ना. कठोपनिषदामध्ये ही कथा येते की नचिकेत एक साधारण बालक, त्याच्या वडिलांनी त्याला यज्ञात समर्पित केलं, तर त्याने विचारलं तुम्ही मला कोणाला देताय, तर रागावून वडील बोलाले तुला मी यमराजांना देतो. आणि जेव्हा यमराजांना ते भेटले तर त्यांना यमराजांना त्यांनी काय विचारलं की मृत्यूनंतर आत्म्याचं काय होतं. आता हा प्रश्न अत्यंत गंभीर होता, कारण सामान्य लोक काय करतात, धन, आयुष्य किंवा भौतिक लाभ मागतात. तर यमराजांनी सुद्धा त्याला प्रथम भौतिक वर देण्याचा प्रयत्न केला, पण नचिकेत ठाम नाही. तो म्हणाला मला फक्त आत्म्याचं रहस्य हवंय. हीच खरी जिज्ञासा आहे जे शिष्याला ब्रह्मज्ञानापर्यंत घेऊन जाते. अर्जुन आणि कृष्णाचे उदाहरण घ्या. भगवद्गीतेत अर्जुन सुरुवातीला आपल्या मित्र श्री कृष्णाची चर्चा करतो, पण जेव्हा त्याला समस्येचे समाधान मिळत नाही तेव्हा तो पूर्ण समर्थ समर्पणाने म्हणतो, शिष्यस्तेहम शादी माम त्वां प्रपन्नम, की आता मी माझ्या कर्तव्यात संभ्रमित आहे, कृपण दुर्बलतेमुळे माझं धैर्य गमावलंय. अशा अवस्थेत मी तुम्हाला विचारतो की माझ्यासाठी काय श्रेयस्कर आहे ते स्पष्टपणे सांगा. आता मी तुमचा शिष्य, तुमच्या शरणागत आहे, कृपया मला उपदेश द्या.
आणि तेव्हा श्रीकृष्णाने त्याला संपूर्ण भगवद्गीतेचा उपदेश दिला. जर अर्जुनाने फक्त मैत्रीच्या मर्यादेत प्रश्न विचारले असते तर बहुतेक गीतेसारखं दैवी वाणी आपल्याला कधीच मिळाली नसती. तर जीवनात प्रत्येक पावलावर अडथळे येतात, त्यामुळे प्रामाणिक गुरूंची शरण घेणं आवश्यक आहे, जो जीवनाचे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी योग्य मार्गदर्शन देऊ शकतील. अनेकदा कृपणाविषयी चर्चा होते, तर कृपण कोण आहे? बृहदारण्यक उपनिषदामध्ये कृपण व्यक्तीचं वर्णन असं आहे की यो वा एतदक्षरम गार्ग्यः विदित्वास्मान लोकात प्रेतेहि सकृपणः. की कृपण तो आहे जो मानवी जीवनातील समस्यांचे निराकरण न करता, आत्मसाक्षात्काराचे विज्ञान न समजता कुत्रा किंवा डुक्करापणे या जगाचा त्याग करतो. जीवासाठी मानवी जीवन हे अमूल्य निधी आहे. त्याचा उपयोग जीवनातील समस्यांचे निराकरण करण्यासाठी करू शकतो आणि जो या संधीचा लाभ घेत नाही तो कृपण. आणि वैष्णव कोण? तर जो या शरीराचा उपयोग जीवनातील सर्व समस्यांचे निराकरण करण्यासाठी करतो. आजची गरजही तीच आहे. आज अनेक लोक गुरु शोधतात, पण खऱ्या जिज्ञासेची कमतरता आहे. बहुतेक लोक भौतिक समस्यांचे समाधान हवे असते, धन, आरोग्य, यश. त्यांची जिज्ञासा बहुतेकदा भौतिक असते. माझ्या धनाचे, आरोग्याचे, व्यवसायाचे काय होईल, नोकरीचे काय होईल. परंतु गुरूंचे कार्य काय आहे? तर आत्म्याला भगवत ज्ञान देणं, आत्म्याला परमात्म्याशी जोडणं. जर आपण परीक्षेत, नचिकेत किंवा अर्जुन यासारखी गिर खरी जिज्ञासा घेऊन गुरूंकडे गेलो तरच आपल्याला परमसत्य प्राप्त होईल. त्यामुळे जर आपल्याला गुरुतत्वाचा खरा लाभ घ्यायचा असेल तर आपण नम्रपणे परीक्षित महाराजांसारखं म्हणायला पाहिजे की गुरुदेव, मी तुमचा शरणागत आहे, कृपया मला संपूर्ण सत्य सांगा. तर शरणागती आणि गुरु शिष्य संबंध हे महत्वाचे. या श्लोकामध्ये प्रपन्ना शब्द आलाय पहा, त्याचा अर्थच आहे पूर्ण शरणागती. जेव्हा शिष्य अहंकार, पूर्वग्रह आणि शंका सोडून गुरूंची शरण जातो तेव्हाच ज्ञानाचा संचार होतो. गुरु दयाळूपणे शिष्याला तो विचारलेले प्रश्नच नाही तर जे विचारायचे राहिले असतात ना ते सुद्धा सांगतात. हीच गुरूंची खरी दया आहे. तर निष्कर्ष हाच की हे श्लोक आपल्याला शिकवतात की भगवान संपूर्ण स्वतंत्र किंवा साक्षी आहेत, जीव नित्य आश्रित आहे. आत्मज्ञान प्राप्त करण्यासाठी त्यांनी गुरूंची शरण घ्यावी. शिष्याने गंभीर जिज्ञासा, पूर्ण शरणागतीने गुरूंकडे जावे. गुरु नेहमी तयार असतात की शिष्याला संपूर्ण सत्य सांगावे, मग शिष्यांनी विचारले असो वा नसो. खरा गुरु शिष्य संबंध केवळ आत्मसाक्षात्काराच्या दिशेने प्रगतीसाठी आहे, कोणत्याही दिखाव्यासाठी किंवा भौतिक लाभासाठी नाही. नचिकेतासारखी अधिक जिज्ञासा आणि अर्जुनासारखी शरणागती हेच खऱ्या शिष्याची ओळख आहे.
खरा शिष्य तो जो गुरूंकडे केवळ विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे नव्हे, तर न विचारलेल्या प्रश्नांचे ज्ञानही नम्रपणे प्राप्त करण्यास तयार असतो. हीच खरी जिज्ञासा आणि शरणागती आहे. भौतिक जिज्ञासेतूनच नव्हे, तर आत्मज्ञानाच्या गहन तानेने गुरूंच्या उपदेशाचे अमृत प्राप्त होते. नचिकेत, अर्जुन यासारखे शिष्य आदर्श आहेत आणि परीक्षित महाराज आपल्याला तोच मार्ग या श्लोकांमधनं दाखवत आहेत. हरे कृष्ण.